इथे मी करत होती माझी पॅकिंग. मला जायचं आहे भोपाळला, माहितीच आहे तुम्हाला. तर इथे मी बसलेली आहे, कारण की आहे ना खूप थकली मी पॅकिंग करून करून. तर म्हटलं जरा थोडा वेळ बसते. आणि तुम्हाला सांगते, पॅकिंग करता करता मला ना भूक पण लागलेली होती, ते पण अशी तशी नाही, खूप भूक. तशी तर मी नाश्ता पण केला, पण तरी मला आजकाल खूप भूक लागत आहे, का माहिती काय झालं आहे. तर घड्या करायच्या भरपूर पडलेल्या आहेत, माझं कपाटसुद्धा तसंच पडलेलं आहे आणि इथे बेडवर पण तसंच पडलेलं आहे. आता करते हळूहळू. लग्नामध्ये जातोय म्हटल्यानंतर थोडीफार ज्वेलरी पण लागतं. तर इथे मी पहिला माझी पॅकिंग पूर्ण एक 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 कपडे झाले, त्यानंतर मेकअप, त्यानंतर आणि माझी ज्वेलरीची पॅकिंग केली. तर सर्वात लक्षात देऊन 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 मॅचिंग ज्वेलरी, मॅचिंग कानातले जे आहे ते सर्व मी काढले. एक डब्बा घेतला आणि डब्यामध्ये ठेवून दिला, कारण की वेळेवर घाईमध्ये मग लक्ष नाही राहत, एक राहत एक राहूनच जातं. त्यासाठी मी सर्व पॅकिंग जे आहे हळूहळू करत होती. तर इथे बँगल्स, माझे थोडीफार ज्वेलरी असे मी याच्यामध्ये पॅक केली.
तुझी ज्वेलरी आहे का? हो. हे मी, तू कोणत्या याच्यावर घालणार होती हे? मी पिंक साडीवरच घालणार होती हे.
कोणती पिंक साडी?
हे मी घेत आहो.
इथे खाली बसून मी पॅक करत आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट लेडीजची ती म्हणजे आमचा मेकअप. तर सर्वात लक्ष देऊन देऊन बारीक चिरीक मेकअपचं सामान मी भरते.
असं नाही बोलायचं बेटा. डायरेक्ट तिथे जाऊन खाली सांडू. टिक्का मम्मीला दाखव.
हो, ठेव त्याच्यात.
म्हणून मम्मीला दाखव म्हटलं. बापरे, बिट्टूला सर्व टिकल्या काढून तिथे लावत आहे. ओरडा बाई, लवकर घे. बापरे, मी काहीच घेत नाही.
अरे.
बिट्टू आहे ती. सर्व टिकल्या लावून तिथे घेतल्या.
हे असतात मुलं. हे बघा, टिकल्या काढल्या.
हॅलो बॉबी, हाँ बॉबी, देख ले.
पूर्ण टिकल्या लावत होती, बरं झालं हिचं लक्ष गेलं, नाही तर पूर्ण याची रांगोळी. मीनूला म्हटलं, बाई ते सर्व सोड आणि मला चपात्या करून दे. तर प्रवासासाठी आम्हाला लागणार होता चटणीचा ठेचा. तर इथे आमच्या जाऊबाई बनवत आहेत चटणीचा ठेचा. माझी मुलगी झोपली, मी चेहऱ्याला स्टॉल बांधला आणि मी निघाली आहे. माझी बॅग घेऊन जात आहे पार्लरमध्ये. लग्नामध्ये जात आहे म्हटल्यानंतर आपण पण आपल्या चेहऱ्यासाठी काहीतरी करावं म्हटलं, तर निघालो आम्ही दोघी. तिथे जाण्याआधी आम्ही एका दुकानामध्ये थांबलो, जिथे मीनूने सांगितलं होतं एका ताईसला लिपस्टिक आणि मस्करा आणि आयब्रो पेन्सिल. तर इथे ते बघणं चालू आहे, चेक करणं चालू आहे, व्यवस्थित आहे की नाही. लेडीजचं काम कसं असते, परखून पारखून कुठलीही वस्तू घेतात. तर इथे लिपस्टिकचे शेड बघणं चालले, याच्यामधला कुठला छान दिसतोय, तर याच्यामधला एक सेट घेतला. तिथून आलो मग आम्ही पार्लरमध्ये. आमचं पार्लर कुठलं एक फिक्स नाही आहे. आमच्या वेळेनुसार जे पार्लर सुरू असतं त्याच पार्लरमध्ये आम्ही जातो. ते माझ्या चेहऱ्यावरती व्हाईटच ते आहेत जे जास्त झाले होते, म्हणून मी जरा क्लीनअप केलं आणि ॲब्रो वगैरे केलं. पार्लरमधून मी माझ्या चेहऱ्याला मास्क तसंच घेऊन आली होती, कारण आमची ट्रेन 8 तास की 10 तास लेट झाली होती. नंतर समजलं की ती जरा लवकर येणार आहे, त्यासाठी मी ही मास्क जे आहे तसं त्याच्याच चेहऱ्याला घेऊन आली. आल्या आल्याच लगेच माझ्या टिफिनला सुद्धा लागले आणि हे माझे मिस्टर बघून मला इतके हसत होते आणि हसत तर स्वतः होते. त्यानंतर माझ्या मुलीला सुद्धा हॉलमधून घेऊन आले की बघ गं बिट्टू, तुझी मम्मी कशी भूतीन दिसते. माझी मुलगी हसायला लागली होती.
मम्मी है. मम्मी तो खुश है.
इथे आम्ही आमच्या गाडीमध्ये टाकतोय डिझेल. डिझेलसाठी थांबलो पेट्रोल पंपावर. आता आलो रेल्वे स्टेशनवर. या चढत्या उतारावरून बॅगा खालून वर आणणं खूप अवघड आहे. मोठी बॅग भाऊजीने घेतली, छोटी बॅग जाऊबाईनी. जाऊबाई ज्यात पाठीच आहेत. माझ्याकडे आहे बिट्टू, त्यामुळे मी कोणतीच बॅग घेऊ नाही शकत. मला चालणं आणि मुलीला घेऊन चालणं तेच खूप अवघड होत आहे तिथे. प्लस बॅग कशी घेणं. प्लॅटफॉर्मवर आल्यानंतर आम्हाला समजले की ते गाडी इथे पण 2 तास की 2.5 तास लेट आहे. आम्ही रेल्वे स्टेशनवर पोहोचलो 9 वाजता, कारण की 9:30ला गाडी यायची होती. तर गाडी आली 11:30 वाजता. मुलं एवढे बोर झाले. आर्यन तर म्हणत होता की चल मम्मी, मी घरीच जातो. आणि आमची बिट्टू अख्ख्या रेल्वे स्टेशनवरती इकडे तिकडे धावत होती. शेवटी तिच्याकडे मग मी दिला मोबाईल, तिला शांत बसव. गरमीमुळे आणि बिट्टूचं ब्लँकेट नसल्यामुळे इथे बिट्टू अजिबात झोपायला तयार नाही. सारखी मला म्हणत होती, मम्मी मला माझं ब्लँकेट पाहिजे, माझं ब्लँकेट पाहिजे. आता या रेल्वेमध्ये हिचं ब्लँकेट कुठून आणणार? आमच्या 2 सीटा त्या साईडला होत्या आणि एक सीट जी आहे ती होती खिडकीच्या बाजूला, म्हणजे या साईडला. तर इथे मी बिट्टूला घेऊन बसलेली होती की बिट्टू आता तरी झोपेल.